jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कामगारांना सुरक्षा देणारे कायदे कायम ठेवावे, तसेच सरकारने स्वामीनाथन आयोगाने शिफारस केल्याप्रमाणे शेतमालाला किमान हमी भावाचा कायदा करावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून सात बारा कोरा करावा, शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण कारागिरांना दहा हजार रुपये मासिक पेन्शन मिळावी, खतांचा काळाबाजार बंद करून रास्त भावाने खते मिळवावीत, श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना वेळेत मानधन मिळावे व इतर मागण्यांसाठी पारनेर, कर्जत व शेवगावला निदर्शन करण्यात आली. हॅपी स्कूल मिशन अंतर्गत रोटरी क्लब ऑफ शिर्डीच्या वतीने जिल्हा परिषद सावळी विहीर बुद्रुक शाळेला सुमारे तीस हजार रुपये किमतीचा संगणक संच भेट देण्यात आलाय. ग्रामीण भागातील मुलांना संगणक ज्ञान मिळवण्यासाठी रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईबाबाकडून शिर्डी परिसरात जिल्हा परिषद शाळेसाठी नेहमीच मदत करण्यात येते. परेल येथील चौकास निंबोडी येथील रहिवासी विधान परिषदेचे माजी आमदार कैलासवासी बाबूराव भापसे यांचे नाव देण्यात आले आहे. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते रविवारी हे नामकरण झाले. यावेळी आमदार कालिदास कोळंबकर, भाजपा जिल्हा अध्यक्ष नीरज उभारे, आमदार प्रसाद लाड, नीता लाड, मिनेश लाड आदी उपस्थित होते. मिनेश लाड आदी उपस्थित होते. निंबोडी येथे शेतकरी कुटुंबात जन्मलेले बाबूराव भापसे एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात मुंबई येथे कामगार नेते म्हणून वंचितांसाठी काम करत होते. दक्षिण अहिल्यानगर जिल्ह्याची जलसंजीवनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुळा धरणातून बुधवारी सायंकाळी अकरा मोऱ्यांमधून जायकवाडीच्या दिशेने पाणी झेपावले. धरण प्रशासनाकडून सुरुवातीला तीन वेळेस सायरन वाजवल्यानंतर कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्या हस्ते तीन हजार क्युसेकने पाणी नदीपात्रात सोडण्यात आले. कोतुळ येथील मुळा धरणाकडे चार हजार दोनशे सत्तावीस क्युसेकने पाणी आवक सुरू झाली. धरण सुरक्षिततेच्या दृष्टीने धरण परिसरात चार पोलीस तैनात करण्यात आले आहेत. शहरातील बोरावके कॉलेजमधील सुमारे एक किलोमीटर रस्त्याचे नगर परिषदेने डांबरीकरण केले. या रस्त्यावर तब्बल तेरा गतिरोधक टाकले आहेत. यामुळे वाहन चालक मेटाकुटीस आले आहेत. या भागातील नागरिकांनी परिषदेला नगर याबाबत निवेदन दिले आहे. निवेदन देऊनही गतिरोधक हटवले नाहीत तर पालिकेस उपोषण करण्यात येण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. शेकडो विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक या मार्गावरून प्रवास करतात. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. वृक्ष लागवड केल्याने हवा शुद्ध होते, मातीची धूप थांबते, पाणी अडल्यामुळे जमिनीतील पाणी पातळी वाढते, तापमान कमी होते, जैवविविधता वाढते, पर्यावरणाचे संतुलन राहण्यासाठी मदत होते. यासाठी वृक्ष लागवड करणे महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी केले. सर्वसामान्य गोरगरीब माणसांच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे अविश्रांत काम सुरू आहे. ते काँग्रेस पक्षाशी कायम एकनिष्ठ आहेत. काँग्रेस पक्ष हा राज्यघटनेला मानणारा असून पक्षात सर्वांना समान संधी आहेत. तसेच आगामी काळातही तरुणांना पक्षात मोठ्या संधी आहेत, असे युवक काँग्रेसच्या तालुका अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात म्हणाल्यात. हिमाचल प्रदेशचे उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री यांनी मंगळवारी सायंकाळी कोपरगाव शहरातील गुरु शुक्राचार्य महाराजांच्या मंदिरात भेट देऊन दर्शन घेतले. मुकेश अग्निहोत्री दोन हजार एकवीस साली विरोधी पक्षनेते असताना त्यांनी पहिल्यांदा शुक्राचार्य मंदिरात दर्शन घेतले होते. मुख्यमंत्री झाल्यानंतर मंगळवारी कुटुंबासह दर्शनाला आले होते. यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीने उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री व त्यांच्या सहकाऱ्यांचा फेटा बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी गुरु शुक्राचार्य मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड, पोलीस घोडके, अभिषेक आव्हाड, नामदेव आव्हाड, रौनक अजमेरी आदी उपस्थित होते. महिन्याला सहा ते आठ टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवून त्र्याहत्तर लाख पन्नास हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी नितीन अंबादास गांगर्डे यांच्या फिर्यादीवरून इन्फानाईट बीकॉन कंपनीच्या बारा संचालकांविरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक केलेल्या दोघांना अकरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान मुख्य सूत्रधार नवनाथ अवतडे दुबईला गेल्याचे समजते. बाकीचे संचालक देखील not reachable झाले आहेत. साईबाबा संस्थानच्या वतीने आयोजित केलेल्या गुरुपौर्णिमा उत्सवास बुधवारी उत्साही वातावरणात सुरुवात झाली. साईबाबा समाधी मंदिर व परिसरात करण्यात आलेल्या विद्युत रोषणाई व फुलांच्या सजावटीने भाविकांचे लक्ष वेधून घेतले. बुधवारी उत्सवाच्या प्रथम दिवशी पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनी श्रींची काकड आरती झाल्यानंतर श्रींची प्रतिमा, पोथी व वीणाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा घेऊन तर अधीक्षक विजय वाणी व उप वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.